नमस्कार. हे माझं तेरड्याचं झाड आहे. हे तेरड्याच्या झाडाला इंग्लिशमध्ये बाल्सम म्हणतात. तसंच गुलमेंदी वगैरे वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळे नावं आहे त्याला. हे गौरी गणपतीच्या दिवसात येतात हे फुलं, कारण गौरी गणपतीला विशेष प्रिय आहेत ही फुलं. आणि पावसाळ्यात याचं आपण एकदा आपल्या गार्डनमध्ये लावलं की डबल लावायचं काम नाही, कारण याचं असं हे फुलं येऊन गेल्यावर याच्यात बी तयार होते आणि हे बी जागोजागी पडलेलं असते खाली, त्याच्यामुळे पावसाळ्यात हे झा झाडं आपोआप उगवतात. आणि याच्यात बरेच कलर आहे, पांढरा आहे, अबोली आहे, लाल आहे, असा राणी कलर आहे, फिक्कट गुलाबी आहे, बरेच कलर येतात त्याच्यात. आणि हे आपोआपच उगवते पावसाळ्यात, याला लावायचं काम नाही एकदा लावल्यावर. आणि हे कटिंगद्वारेही लावल्या जाते, कटिंगही लागते याचे आणि बियांपासूनही लावल्या जाते. आपण पाहू शकता हे हळदीचे झाडं आहेत. माझं ह्या हळदीच्या झाडात हे आलं एक उप उगवलं एक रोप. हे काढून टाकणार होती, परंतु म्हटलं राहू दिलं. हे चार पाच महिन्यासाठीच असते, हे म्हणजे दोन तीन महिने राहतात हे झाडं, नंतर वाळून जातात. या प्रकारे हे कुठेही बी पडलेलं असलं तर उगवते आणि कटिंगद्वारे लावल्या जाते. याला कुठल्याही प्रकारची कंपोस्टची आवश्यकता नसते. याला तुम्ही कंपोस्ट नाही टाकलं तरी भरपूर फुलं लागतात. असं हे तेरड्याचं झाड आहे आणि भरपूर फुलं येतात त्याला. यांना ऊन पाहिजे, ऊन आवश्यक असते, पण सकाळचं बारा एक वाजेपर्यंत ऊन पाहिजे. आणि कुंडीत लावायचं म्हटलं म्हणजे चांगली वे वेलड्रेन मातीत लावलं गेलं पाहिजे हे, कारण जास्त पाण्याची आवश्यकता नाही याला. कमी पाण्यातही हे झाड चांगलं वाढते. एकदा तुम्ही सगळ्या कलरचे रोपं लावून टाकले, डबल तुम्हाला लावायचं काम नाही. पावसाळ्यात आपोआप याचे रोपं येत असतात. असं हे तेरड्याचं झाड एकदा आपण लावल्यावर पुन्हा लावायचं काम नाही, आपल्या गार्डनमधून हे जातच नाही एकदा आल्यावर. याच प्रकारे माझ्याजवळ काळ्या हळदीचेही रोपं आहेत, कोणाला लागल्यास मिळतील याचे काळ्या हळदीचे रोपं. काळी हळद आहे आणि पिवळी हळदही आहे. पिवळ्या हळदीचे रोपं माझ्याजवळ उपलब्ध आहेत. आणि काळ्या हे हे पिवळी हळद आहे आणि ही काळी हळद आहे. हे पिवळ्या हळदीचे रोपं आहेत, हे काळ्या हळदीचे आहेत. हे पाहू शकता तुम्ही आणखी हे तेरड्याचे रोपं तिकडे तिकडे जागोजागी निघतात हे रोपं.